मला ते स्पेसिफिक 9 डेज ह्या दिवसातच मी जय माता दी करू असं नाही. कोलकाता म्हण किंवा निर्भया केस ते झालं. आता निर्भयानंतर त्यांना इतकी शिक्षा होऊन पण आता हे झालंच ना, मग ते कसं थांबणार? मी सांगून काहीच नाही होणार. मला वाटतं अशा लोकांना इमिडिएट शिक्षा मिळाली की बहुतेक पुढे ज्यांच्या डोक्यात हे येतं ते थांबतील. मी ना खूप खूप नोटीस केलं की काही लोक मग असं म्हणाले, क्या काय देवाचं करायचं, अरे काही होतच नाही, it's life यार, अप्स डाऊन्स नहीं आएंगे तो कैसे होगा.
नमस्कार, मी अंकिता शिंदे. इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. नवरात्र सुरू होते आणि नवरात्रीच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. नवरात्रानिमित्तच आज माझ्यासोबत तुमची आवडती नायिका आणि आता खलनायिका म्हणजेच veena jagtap आहे. वीणा, खूप छान लुक आहे, खूप छान मालिका आहे. कशी आहेस आणि काय सांगशील?
Very first thank you so much. आणि मी तर खूप मस्त एन्जॉय करते. तू कशी आहेस?
मस्त आहे, मी पण मस्त आहे. आणि तुमच्या प्रोमोज पाहिले savlyachijanusavali मालिकेचे, खूप छान आहेत, वेगवेगळे कॅरेक्टर्स आहेत. तू तुझ्या कॅरेक्टरबद्दल काय सांगशील? कशी झाली कास्टिंग किंवा जेव्हा विचारणा झाली तेव्हा वेगळा रोल आहे तर काय साधारणतः थॉट्स होते?
ॲक्च्युली कास्टिंग पण म्हणजे असं खूप एकदम म्हणजे आज मी लुक टेस्ट केली आणि उद्या फायनल झालं, इतक्या फास्ट ते झालं. पण मी माझ्या एका ट्रिपला होते हिमाचलला. मी आता रिसेंटली जुलैमध्ये हिमाचलला गेलेले. तेव्हा एक कॉल आला की एक असा असा रोल आहे तर तू करशील का? सो म्हटलं मला एक 2-3 तास द्या विचार करायला. आणि तेव्हा तिकडे मी ट्रिपला होते, तिकडे रेंज पण नव्हती. सो मग मी जेव्हा रेंजमध्ये आले तेव्हा कॉल बॅक केला की ठीक आहे, let's try वगैरे. मग तिकडून ऑडिशन पाठवलेली, पण मे बी त्यांना ती आवडली नाही, कारण ते लुक म्हणजे साडी किंवा ह्याच्यात नव्हतं आणि त्यांना साडीमध्ये हवं होतं खरं.
हो.
तर म्हटलं की आता ते अवेलेबल नाही आहे. सो मग they went on for somebody else. म्हटलं ठीक आहे, it's okay. मी पण विसरले कारण मी एकदम ट्रिप झोनमध्ये होते ना, वेकेशन मोड. पण रिटर्न आल्यानंतर पुन्हा फोन आला की एकदा लुक टेस्ट करूया का, लाईक पूर्ण लुकमध्ये. म्हटलं हां करूया. आणि मग ती 10 तारखेला लुक टेस्ट झाली आणि 11ला फोन आला की ओके फायनल आहे असं.
सो जे नशिबात असतं किंवा जे आपलं असतं ते आपल्याला मिळतं असं म्हणायला हरकत नाही.
या.
आणि तुझ्या कॅरेक्टरबद्दल काय सांगशील? कारण मिस पुणे आहेस तू मालिकेमध्ये आणि खूप असं सौंदर्य, ऐश्वर्या नाव आहे, तर ते ऐश्वर्य दिसतंय घरात सुद्धा, सेटवर सुद्धा. पण तुझ्या कॅरेक्टरबद्दल काय सांगशील?
हां. ॲक्च्युली मी खूप नाही मला सांगता येणार, पण मे बी तुम्ही छोटे छोटे ते प्रोमोज पाहिले आहेत झीच्या पेजवर.
हां. हो.
सो त्याच्यावरून एक अंदाज आला असेल की शी is like apt, म्हणजे 100% ती नेगेटिव्ह आहे आणि ती अशी म्हणजे तिच्या पुढे कुणी गेलेलं तिला आवडत नाही किंवा आता ही खोली, ही रूम माझीच आहे, सो एवढी लॅविश हिचीच रूम आहे असं.
वा.
सो म्हणजे तिला तिच्या पुढे कोणी गेलेलं, तिच्या पुढे बोललेलं किंवा तिलोत्तमाला ती ती सोडून दुसरं कोणी आवडलेलं तिला आवडतच नाही. मग ती मेक शुअर करते की तिलोत्तमाच्या नजरेत ती सुंदर, छान, ती अशी सोज्वळ बहू, म्हणजे तिच्या समोर, पण ती नाही आहे खरं. ॲक्च्युली ती सोज्वळ आहे, ती अमृता आहे.
अगदीच वीणा, पण ना नवरात्र सुरू होते आणि नवरात्रामध्ये मुंबईत काय किंवा कुठेही खूप छान वातावरण असतं.
हं, हं. हं, हं.
रोज वेगवेगळ्या रंगांचे कपडे सगळे घालतात आणि गरबा स्पेशली दांडिया.
हो. Yes. हं, हं, हं.
तर तुझ्या घरी कसं वातावरण असतं आणि लहानपणापासून आत्तापर्यंत नवरात्र किती एन्जॉय करत आली आहेस?
हं, हं, हं. ॲक्चुअली आमच्याकडे असं खूप खेळायला वगैरे जात नाही because म्हणजे आम्हालाच मुळात अशी काही खास आवड नाही. पण लहान असताना वगैरे गरबा बघायला म्हणजे देवी ठेवतात ना, मग काय-काय वेगवेगळे ते असे करायचे, गणपतीला कसं डेकोरेशन करतात, तसं जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा तसं डेकोरेशन व्हायचं.
घटस्थ. हां, हां, हां.
पण आता इतकं होत नाही. सो आम्ही मग ते अख्खी आम्ही फॅमिली जायचो आणि एक पाया पडून यायचो. आणि मी स्वतः देवीला खूप मानते. त्यामुळे असं मला ते स्पेसिफिक 9 डेज ह्या दिवसातच मी जय माता दी करू असं नाही आहे. कारण मी मुळातच देवीला खूप मानते. तर मी मेक शुअर करते की मी वैष्णोदेवीला दरवर्षी जायचा प्रयत्न करते. पण आता लास्ट 2-3 इयर्स झाले मी गेले नाही, बट यावर्षी मी जाणार आहे.
अगदीच.
आणि असं नवरात्रीचे 9 दिवस असे काही स्पेसिफिक हे नाही आहेत. It is all and all same, कारण माझं वर्षभर काही ना काही सुरूच असतं त्यामुळे.
अगदीच. पण ना यंगस्टर्समध्ये हे खूप असतं की दांडिया नाईट्स वगैरे किंवा कॉलेजमध्ये असताना ती बंक करून जाणं.
हं. याह.
तर तू जेव्हा कॉलेजमध्ये होती तेव्हा तू असं काही केलेलंस का?
हां. नाही, नाही. Nothing at all, nothing at all.
So Tu scholar किंवा
स्कॉलर नाही, पण मे बी माझी आवड वेगळी आहे. म्हणजे not this की दांडिया खेळणं किंवा काय असं कधी ते डेव्हलपच नाही झालं. आणि मेन म्हणजे त्याच्यासाठी एक बेसिक आवड असावी लागते, जी माझ्यात नाही आहे, म्हणजे त्या बाबतीत.
अगदीच. पण ना इंडस्ट्रीमध्ये काम करताना किंवा आता तुझी जर्नी आम्ही बघतोय, खूप छान रोल्स आहेत आधीचा सुद्धा आणि हा सुद्धा.
हं, हं. <chuckles> हो, हो.
खूप एक इंडिव्हिज्युअल आहेस तू. पण अभिनेत्री म्हटलं किंवा मग एक स्त्री म्हटलं की समाजात वावरताना अनेक प्रॉब्लेम सुद्धा येतात.
हं, हं, हं. हं. हं, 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 हं.
तर मग असं कधी झालंय का की काम करताना तुला तुझ्यातल्या दुर्गेला जागं करावं लागलंय, कधी तुला प्रोटेक्ट करण्यासाठी किंवा कधी इतर कोणाला प्रोटेक्ट करण्यासाठी?
नाही, म्हणजे हॉनेस्टली आत्तापर्यंत I have met good set of people. पण इंडस्ट्रीमध्ये नाही, पण अदरवाईज ईव्ह टीझिंग वगैरे होतंच ना. तर एकदा स्टेशनला मी म्हणजे इरिस्पेक्टिव्ह ऑफ this field, कारण ह्याच्या आधीची गोष्ट आहे ती.
हं.
मी माझ्या 2 मैत्रिणींसोबत बदलापूर स्टेशनला होते. म्हणजे I live in Ulhasnagar आणि आम्ही बदलापूरला क्लास लावलेला का काय, कशासाठी तरी आम्ही गेलेलो आणि आम्ही तिघी स्टेशनला होतो आणि आम्ही उल्हासनगरच्या ट्रेनमध्ये बोर्ड करणार होतो. तेवढ्यात एक माणूस माझ्या मैत्रिणीच्या पाठीवर असा हात फिरवून गेला आणि म्हणजे ते असतं ना की कळायच्या आधी तो पास झाला आणि मग एक फ्रेंड आमची त्याच्यामागे धावली आणि आम्ही पण धावलो आणि तिने त्याला एक पंच मारला.
हं.
बट he was wrong. त्यामुळे तो म्हणजे तो टर्न नाही झाला, तो म्हणजे पळायला लागला. अँड then we realise की अच्छा, आपण ॲक्शन घेतली की मग हे घाबरतात आणि मग हे करणार नाहीत.
हं.
असे खूप किस्से आहेत, पण म्हणजे काय सांगायचं ना, म्हणजे फक्त स्टेशनला नाही, तुम्ही कुठेही जाल तर एका नजरेत मुलींना कळतं की हा काय नजरेने बघतोय मुलगा किंवा कोणीही राहिलं.
हो. हं.
सो मग हा एक असा किस्सा झालेला आमच्यासोबत, पण माझ्या मैत्रिणीने त्याला मारलेलं.
अगदीच. आणि ना असं सुद्धा असतं की 9 दिवसांमध्ये स्त्रियांना खूप रिस्पेक्ट दिलं जातं किंवा खूप चांगलं वागवलं जातं.
हं. हं, हं.
पण दुसरीकडे वर्षभर आता सुद्धा आपण बघतो की खूप काय काय गोष्टी घडतात. तर जे काही घडतं ना त्यावर एक वुमन म्हणून तुला काय वाटतं की आता जे कोलकाता प्रकरण झालं त्यावर सुद्धा, तर एक वुमन म्हणून तुला काय वाटतं की काय शिक्षा झाल्याने हे बंद होईल किंवा त्याच्यासोबत काय झालं पाहिजे?
हं. मला ॲक्चुअली खूप सांगता नाही येणार ह्यावर, because मला काय वाटतं मुळात हे इम्पॉर्टंटच नाही आहे. मला असं वाटतं आपण आपल्यापासून सुरुवात करतो. आपण म्हणतो ना की स्वतःपासून सुरुवात केली पाहिजे. पण आता कोलकाता म्हण किंवा निर्भया केस ते झालं. आता निर्भयानंतर त्यांना इतकी शिक्षा होऊन पण आता हे झालंच ना, मग ते कसं थांबणार? हे म्हणजे मुळात ती वृत्तीच तशी विकृती असते ना, की एखाद्याला त्रास देऊन त्या माणसाला बरं वाटतं, ही ती विकृती आहे. म्हणजे ती कशी थांबवता येईल? I have no answer. पण मला असं वाटतं की आत्ता जे झालं ते खूपच भयानक, म्हणजे खूपच टेरिफाईंग होतं. कारण जेव्हा पाहिलं आणि न्यूजमध्ये किंवा वाचलं, सो ते असे नेक्स्ट टू इम्पॉसिबल वाटत होतं की अरे असंही करतात का किंवा असंही करता येतं का, की ह्या माणसांना काय वाटत असेल की काय, म्हणजे हे बघ ना, हा मेंटल प्रॉब्लेम आहे किंवा ही विकृतीच आहे मुळात.
प्रॉब्लेम आहे.
त्याला आता चेंज कसं करायचं हे मी सांगून काहीच नाही होणार. मला वाटतं अशा लोकांना इमिडिएट शिक्षा मिळाली की बहुतेक पुढे ज्यांच्या डोक्यात हे येतं ते थांबतील असं वाटतं. I am not sure.
अगदीच हा मुद्दा तर आहेच आणि हेही खरं आहे की जोवर मे बी इन्स्टंटली शिक्षा झाली तर कदाचित काहीतरी होऊ शकतं.
खूप एक्झॅक्टली. कारण इतके महिने ते थांबणं किंवा इतकी वर्ष, आता निर्भया केसमध्ये पण 7 to 8 years लागलेच.
हो.
पण तेवढं होऊन पण आता ह्याने केलंच ना. सो मला असं वाटतं की आता इतके प्रूफ आहेत, इतक्या गोष्टी आहेत, तरी ॲक्शन घेतली जात नाहीये, तर का नाही घेतली जाते ह्यावर पण एक क्वेशन मार्क आहेच आहे ना परत.
अगदीच. आणि ते पटकन व्हावं किंवा जे आहे ते सॉल्व्ह व्हावं.
एक्झॅक्टली. आजकाल किती टेक्नॉलॉजी वाढली, कॅमेरा सगळीकडे आहेत.
हो.
म्हणजे साधं सेटवर पण मेकअप रूम्सच्या इकडे किंवा सगळीकडेच कॅमेरा असतात. तर इतकं मोठं ते हॉस्पिटल आहे, तिकडे नसणार आहे का कॅमेरा? का?
ॲक्चुअली ते खूप इनसाइड स्टोरी असती.
आणि मग तेच ना, की म्हणजे हा इतका अनलिमिटेड डिस्कशन आहे ना, हे इतका अनलिमिटेड विषय की काय बोलावं कळत नाही.
हो.
हं.
अगदीच. पण वीणा, नवदुर्गा म्हटलं ना की देवीचे वेगवेगळे रूप असतात.
हं, हं.
जसं खलनायिका असो, नायिका असो किंवा एक वेगळाच कॉमेडी रोल असो, तर वीणाला पर्सनली कोणत्या प्रकारचे रोल साकारायला आवडतील आणि आवडतात?
हं, हं. हे बघ, मी अजून खूप काम असं केलेलं नाहीये. म्हणजे मी प्रोजेक्ट्स केलेत, पण परफॉर्मन्स वाईज आता हा माझा सेकंडच आहे की मी एकदमच पॉझिटिव्ह करून आणि हे.
हां, फ्लिप. हां.
सो मला तर सगळंच करायला आवडेल. म्हणजे आता लाईफमध्ये तुम्ही एका गोष्टीवर स्टिक नाही राहू शकत किंवा you never know, maybe मी त्या पॉझिटिव्ह रोलसाठी बहुतेक आता मे बी मी सुटेबल असेन किंवा नसेन, हा पण मुद्दा आहे. पण आता जे मिळालंय ते करायला मला मजा येते खरं.
अगदीच. पण ना ग्रे शेड म्हटलं ना की जास्त अभ्यास येतो आणि जास्त एनर्जी लावावी लागते.
हं, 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 हं.
तर तू काय म्हणजे आता मगाशी सुलेखाताई म्हणाल्या की त्यांनी एक वेगळा अभ्यास केलाय कॅरेक्टरचा, तर तुझा ही जर्नी कशी होती आणि तू काय स्टडी केलंस?
हो, हो, हो. ॲक्चुअली स्टडी असं नाही केलं, कारण स्क्रिप्ट आमचं रीडिंग वगैरे झालेलं. त्यामुळे त्या रीडिंगच्या दरम्यान आमचे जे डिरेक्टर सर आहे ना, पुष्कर सर, मग त्यांच्याशीच डिस्कस केलं की कसं करता येईल, काय करता येईल. कारण ह्या आधी मी निगेटिव्ह निगेटिव्ह असं केलं नाही ना, त्यामुळे मला असं ते थोडंसं पहिल्या दिवशी नाही सापडलं, पण सेकंड डे ते सापडलं.
हां.
कारण करत गेलो की ते येतं मग ऑटोमॅटिक. त्यामुळे मी असं तर नाही म्हणणार की मी वेगळं स्टडी केलं, पण हो, रीडिंग जेव्हा केलेलं तेव्हा खूप डिस्कशन झालं या गोष्टीवर की तिची बॉडी लँग्वेज काय असणार आहे, मग तिच्यात तो माज आहे, मग तो कसा असणार आहे. मग तेव्हा कळलं की अच्छा, हिला स्वतः पुढे कोणी गेलेलं अजिबातच आवडत नाही. म्हणजे जर तिलोत्तमाने हिला सोडून कोणाची तारीफ म्हणजे प्रशंसा केली तर ही जेलस असं आहे.
हां. अगदीच. पण ऐश्वर्या मेहेंदळे हे पात्र फार लेविश आहे, खूप मोठं आणि स्वतःमध्ये रमणार आहे.
हो, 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 हो.
तर या पात्राबद्दल जेव्हा तू तुझ्या आईला आणि बहिणीला सांगितलंस तेव्हा त्यांची काय रिएक्शन होती? कारण पहिल्यांदाच तू असा रोल करतेस.
<laughs> नाही, पण असं काही डिस्कस नाही केलं. म्हणजे see, this is my work आणि ते माझ्या कामामध्ये कधीच काही बोलत नाही, कारण त्यांना ह्या फील्डचं काहीच माहीत नाही आहे. फक्त मी सांगितलेलं की मम्मी, मी नेगेटिव्ह असं करते. सो she is like हां ठीक आहे. सी, आमच्या घरी असं काही नाही की पॉझिटिव्ह निगेटिव्ह, काम मिळतंय ना, तुम्ही काम करताय, you are working, you are going on set, shooting, ये बहुत बडी बात है.
पण तुला पर्सनली काय वाटतं, काय जास्त टफ आहे, ग्रे शेड साकारणं की पॉझिटिव्ह शेड साकारणं? कारण पॉझिटिव्हला पटकन प्रेम मिळतं, पण इथे ते कमवावं लागतं.
नाही, नाही. नाही, असं काही नाही आहे. दोन्हीही टफ आहे, कारण ह्याच्या मागे जे वर्किंग असतं ते तेवढंच असतं, be it positive, be it negative, है ना. तर मी असं नाही म्हणणार की अरे नाही, ह्या रोलला जास्त मेहनत आहे. मेहनत प्रत्येक रोल मागे, म्हणजे एक छोटा रोल असेल ना, छोटासा, म्हणजे सीनमध्ये उभं राहायचं आहे ना, त्याला पण मेहनत आहे, कारण तुम्हाला ते ऐका, see, listening is very important. हे मला ना आधी, सी, जेव्हा न्यू असतो तेव्हा ह्या गोष्टी कळत नाही, पण हळूहळू हळू ह्या गोष्टी कळायला लागतात की तुम्ही समोरच्याचं ऐकलं ना, ऑटोमॅटिक एक्सप्रेशन्स येतात. आता मी बोलते तर तू मान हलवतेस किंवा या गोष्टी आहेत.
हो.
सो इव्हन नेगेटिव्ह करताना पण, पॉझिटिव्ह करताना पण, जेव्हा तुम्ही समोरच्याचं ऐकता, I am not talking about की वरवरचं ऐकणं, प्रॉपरली ऐकता ना, तेव्हा ऑटोमॅटिक ह्या म्हणजे हे जे आपण काम करतो ना, ते ऑटोमॅटिक खूप छान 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 व्हायला लागतं आणि मग थोडी कमी मेहनत घ्यावी लागते. इनिशियली प्रत्येकाला तेवढी म्हणजे थ्रू आउटच घ्यावी लागते, पण एकदा ते कॅरेक्टर सापडलं की मग ते थोडं स्मूथ होतं असं.
अगदीच खूप छान वेगळं ऑब्झर्वेशन आहे.
पण या सेटवर सुलेखाताई सुद्धा आहेत किंवा मेघाताई सुद्धा आहेत.
हं, हं. हं.
तर इतक्या दोन वेगळ्या आणि दिग्गज अशा अभिनेत्री सुलेखाताईंनी तर वेगवेगळे कॅरेक्टर साकारले, तर त्यांच्यासोबत बॉन्ड कसा झाला आणि त्यांच्यासोबत सीन करताना काय वेगळी मजा असते?
याह. ॲक्चुअली ना, आत्ता परवा I think 2-3 दिवसांपूर्वीच ना मी आणि ताई आम्ही बस, ॲक्चुअली आम्ही मेकअप रूम पण शेअर करतोय. ताई, मी आणि मानसी.
ओके.
तर आमचं बॉन्ड तर टचवूड खूप छान झालंय. पण परवा आम्ही इथे सोफ्यावर बसलेलो तेव्हा म्हणजे सीन्सच्या मध्ये जे 2-3 मिनिटं आम्हाला मिळतात, तर म्हटलं की ताई एक सांगू का?
हां.
तर म्हणे हां. म्हटलं ताई तू लाईक तुमच्यासोबत लाईक सीन करताना ना खूप नॅचरली सगळं येतं, कारण ताई इतकं नॅचरली करते की मग ते ऑटोमॅटिक, मी म्हटलं ना की ते गिव्ह अँड टेकचं आहे की सगळे आर्टिस्ट छान करत असतील ना, आपलं पण ऑटोमॅटिक छान. आणि आपल्याला ना त्या आतून असं वाटतं की छान करायला पाहिजे यार, सुलेखा ताई आहे, म्हणजे ताई समोर छान नाही केलं तर मग म्हणजे इतका चान्स मिळतो तर तो कशाला घालवायचा ना.
हं. हां.
आणि मी ताईला पण खूप असं ऑब्झर्व करते, ती इतकी फ्लॉलेस आहे, इतकी फ्लॉलेस आहे ताई, ओ गॉड, मजा येते.
अगदीच, अगदीच. पण ना जेव्हा तुम्ही ॲक्टर म्हटलं की तुमचा बराचसा वेळ हा शूटिंगमध्ये जातो, तर यावेळी तू स्वतःला वेळ कसा देतेस, स्वतःची काळजी कशी घेतेस आणि ज्या वुमन्स आहेत ज्यांना वेळ नाही मिळत कारण खूप काम असेल, तर त्यांना तू काय सांगशील, कसं मॅनेज केलं पाहिजे तुझ्या अनुभवानुसार?
हं. हं, हं. हं, हं, हं. हे बघ, मी स्वतःला म्हणजे लास्ट 1 इयर तर मी कोणताच प्रोजेक्ट केलेला नाहीये. त्यामुळे मी हे नाही म्हणणार की मी स्वतःला कसं सांगू, कारण मला सांभाळतच होते. उलट आता मला मजा येते शूट करायला किंवा जे रुटीन सुरू होतं त्यापेक्षा आता माझं लाईफ वेगळं झालं, चेंज झालं, तर मला तर मजा येते.
हां.
लाईक रोज आम्ही सेटवर येतोय, काम करतोय आणि ह्याच्यासारखी आहे ना बेस्ट गोष्ट नाही की तुम्ही काम करताय.
हं.
म्हणजे I hope you understand this. So म्हणजे मी आणि बाकी ज्या बायका बिझी आहेत त्यांना मी काय सांगणार, कारण मी म्हणजे मी स्वतः आता जेव्हा घरी जाते तेव्हा मला दिसतात गं कामं, अच्छा हे राहिलंय, हे राहिलंय, हे राहिलंय, पण मी इतकी दमलेली असते की मी जाऊन झोपते. मग काल सुट्टी होती तर मी काल सगळी कामं केली, जे काही असेल आपले हाऊसहोल्ड गोष्टी असतात, मग काही गोष्टी संपलेल्या असतात, मग काही गोष्टी आणाव्या लागतात, मग असं डोक्यात होतं अच्छा हे पण आणायचं, हे पण, मग मी ब्लिंकिटवरून मागवलं because जायचं इतका कंटाळा आलेला आणि आमची नाईट शिफ्ट सुरू होती.
हं. हां.
त्यामुळे मी म्हणजे मला नाही सजेशन देता येणार, because मला असं वाटतं की I am still living best of my life. पण ज्या ट्रेनने रोज ट्रॅव्हल करतात, कॉर्पोरेटवाल्या ज्या स्पेशली, कारण माझी बहीण पण कॉर्पोरेटमध्ये, सो I know that की रोज ट्रेनने ट्रॅव्हल करा, परत घरी या, जेवण बनवा, मुलांना सांभाळा.
हं.
So hats off to all of them, कारण टचवूड म्हणजे अजून तरी माझ्या लाईफमध्ये तेवढा बिझीनेस नाही आहे, त्यामुळे मी थोडंफार मॅनेज करते. पण बाकीच्या ज्या आपल्या नॉर्मल रेग्युलर बायका ज्या हँडल करतात ना, तू हा प्रश्न त्यांना खरं विचारायला पाहिजे, मला तर नाही सांगता येणार.
हां. अगदीच. आणि तू म्हणालीस की तुला बहीण सुद्धा आहे आणि ती रोज ट्रेनने प्रवास करते किंवा ते काम करते.
हो, हो. हां, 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 हां.
तर तिचं साधारण आता तुझे कॅरेक्टर्स पाहिल्यानंतर किंवा तुझे प्रोजेक्ट्स पाहिल्यानंतर तिच्याकडनं काय प्रतिक्रिया येतात किंवा तिच्याकडून आलेली एक कमेंट जी तुला खूप आवडली अजून सुद्धा?
हां. ती ना म्हणजे अशी इझिली ती मोटिव्हेट करते पण इझिली तारीफ नाही करत. म्हणजे एक असतं ना की भाऊ-बहीण हे बदमाश असतात ना, ते असं एकदम नाही म्हणणार की अच्छा है या छान केलं असं नाही.
हां, नाही करत.
म्हणजे ती थोडी क्रिटिक आहे माझी, की जेव्हा फर्स्ट शो आलेला ना राधा, तेव्हा तिने मला कोणता तरी एक सीन तिने पाहिला आणि she is like, "Yeah, you are improving" असं बोललेली. <laughs> तर माझ्यासाठी तेच कॉम्प्लिमेंट होतं, कारण त्याच्यापुढे ती कधी काय बोललीच नाही. पण जेव्हा हे निगेटिव्ह आलं आणि ते छोटे-छोटे तिने पाहिले ना, सो मग तिने सांगितलं, म्हणजे एक कॉम्प्लिमेंट दिली की "अरे, you looking nice, तेरा लूक अच्छा है आणि तुला छान", कारण असं कधीच बघितलं नाही ना, लाईक कोणीही, इव्हन इनफॅक्ट तुम्ही पण त्या एकदम टिपिकल आणि असं साधी आणि आता एकदमच निगेटिव्ह अँड पुरा लॅविश लुक आहे ना.
हं, हं.
Your look is nice. म्हणलं thank you.
अगदीच वीणा, पण असं म्हटलं जातं आणि आहे सुद्धा की कथेचा जीव हा विलनमध्ये असतो किंवा विलन खूप महत्त्वाचा भाग असतो कथेचा.
हं.
पण आतापर्यंत बऱ्याच अशा अभिनेत्री ज्यांनी विलनची भूमिका खूप छान पार पाडली आहे.
हां. हं. हं, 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 हं.
तर अशी कोणती अभिनेत्री जिचं ते विलनचं कॅरेक्टर तुला जास्त आवडतं किंवा तू तिला फॉलो करतेस?
नाही, I don't follow, पण मला तर एक म्हणजे विलन म्हटलं की मला कॉमलिकाच आठवते डायरेक्ट. कारण वो लेजेंड, म्हणजे ते त्याच्या पुढे कधी काही कोणी तेवढं केलंच नाही किंवा मे बी तिचा इम्पॅक्ट एवढा होता की त्यापुढे काही दिसलंच नाही. सो मला विलन म्हटलं की डायरेक्टली कॉमलिका आठवते.
आणि मराठी इंडस्ट्रीमध्ये किंवा इथे असं कोणी आहे ज्याचं तुला ते कॅरेक्टर फार आवडतेस?
<chuckles> हं. बघ, मी ना असं नाही म्हणणार, कारण प्रत्येकजण खूप मेहनत करतं गं. म्हणजे मी असं म्हणेन की नाही मला हीच आवडते, असं नाही, मला ते नाही बरोबर वाटत. इनफॅक्ट मी असं म्हणेन की विलन हा जीव नसतो, सगळेच जीव असतात.
हं.
त्यामुळे तो एक शो बनतो. जर तू एक कोणतं तरी पात्र काढून दिलं तर मग त्याच्यात ती गंमत नाही राहणार.
हो, हो.
त्यामुळे असं नाहीच म्हणता येणार की विलन जीव आहे, नाही, अजिबातच नाही. Every character is that much important आणि ते सगळे नसले की मग ते नाही जमून येणार.
हां. पण हा सेट पण फार लॅविश आहे, मालिका पण नवी आहे, विषय पण वेगळा आहे आणि त्यात विठ्ठलाशी कनेक्टेड आहे.
हो, हो. या, या, या. हो, हो, हो.
तर तुझं आणि विठ्ठलाचं नातं कसं राहिलंय आणि कधी गेली आहेस का पंढरपूरला वगैरे?
हो, मी जाऊन आले. पण मी असं नाही म्हणणार की पर्टिक्युलरली एका देवाशी माझं नातं आहे. कारण मी खूप स्पिरिच्युअल आहे. त्यामुळे मी प्रत्येक देवाला तेवढ्याच त्याच भावनेने आणि तेवढ्याच इंटेन्सिटीने म्हणजे त्याची पूजा करते किंवा मी देवीला गेले कोल्हापूरला तर मग माझ्या फीलिंग्स तेवढ्याच इंटेन्स असतात किंवा इकडे गेले तरी तेवढ्याच इंटेन्स असतात.
हं, हं.
आणि इनफॅक्ट मी म्हटलं ना वैष्णोदेवीला, तिकडे पण जाताना माझ्या तेवढ्याच इंटेन्स फिलिंग असतात. सो ते मी असं पर्टिक्युलरली नाही म्हणणार की ह्या देवासोबत माझा बॉन्ड आहे. नाही, देवांसोबत माझा बॉन्ड आहे.
अविना, स्पिरिच्युअलिटी असं तू आता बोललीस, तर स्पिरिच्युअलिटी आणि रिलिजियस याबद्दल तुला काय वाटतं?
हं, हं. सी, हा ना पर्सनल बिलीफ आहे मला वाटतं. ते इम्पोज नाही करू शकत. म्हणजे आज मी एखादा ग्रंथ वाचते म्हणून तुला पण वाचावंसं वाटेल किंवा तुला वाचायची इच्छा होईल असं नाही.
हं.
I can max what do is की ऐक ना, हे वाच, हे छान आहे, एवढंच करू शकते.
हं.
सो मला वाटतं ते टू ईच his own असं म्हणतो ना, की आता काही लोकं एथिस्ट आहेत, मग त्यांना आपण किती सांगितलं तरी नाही कन्व्हिन्स होऊ शकत until unless they want to get convinced. त्यामुळे ते टू ईच his own आहे, की आपापल्या भावना जशा आहेत ना, की काय काय म्हणतात ते, जाकी रही भावना जैसी प्रभू मूरत देखी नित वैसी, तसं आहे ते.
अगदीच. पण वीणासाठी श्रद्धा म्हणजे काय आहे?
असं नाही सांगता येणार. म्हणजे मी खूप बिलीव्ह आहे माझा देवामध्ये, खूप फेथ आहे, खूप ट्रस्ट आहे आणि म्हणजे सांगता आलं तर मग ती काय श्रद्धा आहे ना.
हं.
सो मला सांगता नाही येणार, बट आहे.
वाढत्या वयात ना असं असतं बऱ्याचदा की सुरुवातीला आपला देवावर विश्वास असतो, नंतर कुठेतरी तो डगमगतो आणि मग पुन्हा कळतं आपल्याला की नाही हे आहे किंवा युनिव्हर्स आहे किंवा पॉवर आहे.
हं. हं, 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 हं. हं, हं, हं.
तर हे तुझ्या बाबतीत कधी झालेलं?
हं. नाही, नाही, नाही. I have always felt की whatever happened, happened for good. कारण उलट जेव्हा काहीतरी वाईट होतं किंवा जास्त बॅड पॅच असतो, तेव्हा मी जास्त अजून हे करते.
हां, अवलंबून.
कारण मी ना खूप खूप नोटीस केलं की काही लोक मग असं म्हणणार, "अरे क्या काय देवाचं करायचं, अरे काही होतच नाही." पण नसतं तो ना, तो तुमचा टेस्टिंग पिरियड असतो खरं. तेव्हा तुमची परीक्षा सुरू असते. त्यावेळी तुम्ही काय करता हे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि मी नाही कधी असा विचार केला, कधीच नाही. सो त्यामुळे ठीक आहे, it's okay, it's life यार, अप्स डाउन्स नहीं आएंगे तो कैसे होगा.
अगदीच वीणा, खूप छान वाटलं तुझ्याशी गप्पा मारून आणि खूप छान विचार आहेत.
हं. हं.
इतरांवर लादणं हे नाहीच आहे. तुझं असं की आपल्याला करायचं तर करा, इतरांवर लादू नका.
हां. हं, हं, हं.
खूप छान विचार आहेत आणि Navratra सुरू आहे तर नवरात्रीच्या तुला खूप साऱ्या शुभेच्छा, पण जाता जाता तुझ्या ऑडियन्सला नवरात्रीच्या शुभेच्छा देऊन जा.
Yes, yes. Thank you. हं. हं. <chuckles> नमस्कार, मी veena jagtap. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा. जय माता दी.
Thank you so much आणि या मालिकेसाठी तुला सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you so much.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.